पाणीपुरवठा योजनेचे बिले न मिळाल्याने ठेकेदारांच्या आत्मदहन करण्याचा इशारा. अधिक माहिती अशी की काल दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी नंदुरबार जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अजय पाटील यांच्या उपस्थितीत ठेकेदारांची बैठक पार पडली. या बैठकीत पूर्ण झालेल्या कामांची बिले अद्याप न मिळाल्याबाबत ठेकेदारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. कामांच्या बिलासंदर्भात चर्चा सुरू असताना सकारात्मक उत्तर न मिळाल्याने ठेकेदारांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. कार्यकारी अभियंता अजय पाटील यांनी शासन दरबारी वेळोवेळी पाठपुरावा केला असल्याचे सांगितले. मात्र शासन प्रशासनाकडून अद्याप दखल घेतली जात नसल्याने ठेकेदारांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. कर्जबाजारी होत जलजीवन मिशन योजनेची कामे पूर्ण केली, परंतु गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून बिले न मिळाल्याने उपासमारीची वेळ आली आहे. आता आत्मदहन करण्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय उरलेला नाही, असे ठेकेदारांनी बोलताना सांगितले आहे. नंदवीर न्यूजसाठी मोईन शहा, नंदुरबार.
जलजीवन मिशन अंतर्गत नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपली बरीच कामं प्रगतीत आहे. त्या कामांच्या केलेले जे बिलं आपल्याकडे जिल्हा स्तरावर प्राप्त झाले आहेत, ते जवळपास 9 ते 10 महिन्यापासून राज्यस्तरावर निधी उपलब्ध न झाल्यामुळे आपण ते पूर्ण प्रमाणात त्यांना देऊ शकलो नाही आहे. जसं काही आपल्याकडे निधी उपलब्ध होईल त्या प्रमाणात आपण त्यांना तातडीने लागलीच त्यांचे जे बिलं थकीत आहेत ते पेड करू.
सर, ते जे ठेकेदार आहेत, ज्यांचे बिलं बाकी आहेत, ज्यांचे 6-6 कोटी, कोणाचे 1 कोटी असं बरंचसं घेणं आपल्याकडे आहे, त्यांची कामं कंप्लीट झालेली आहेत, पूर्ण झालेली आहेत आणि ते आता शेवटच्या स्टेजला आलेले आहेत की आम्ही आत्महत्या करून घेऊ असं आपल्या ऑफिसला येऊन त्यांनी सांगितलं आहे सर. तर या बाबतीत आपण काय कारवाई करणार?
नाही, आपण सगळ्या ठेकेदारांना समजवतो आहे की असा कोणी पाऊल उचलू नका आणि किंवा मनात पण आणू नका. आपण जिल्हा स्तरावरून वेळोवेळी याचा पाठपुरावा करतो आहे. आम्ही गेल्या महिन्याआधी पण राज्यस्तरावर या बाबतीत जाऊन आलेलो आहे आणि आपल्या जे काही फंड ॲरियर्स आहेत त्यांना आपण ते आकडे वेळोवेळी कळवतो आहे. आपण आज पण डिमांड पाठवतो आहे की या जिल्ह्यामध्ये किती जवळपास 125 कोटीपर्यंतचे बिल आजपर्यंत थकीत आहे. आपण आज पण डिमांड शिवसरांच्या सहीने पाठवतो आहे की हा जो फंड ॲरियर्स आहे त्या दिवाळीच्या आत संपूर्ण हा डिस्ट्रिक्टला रिलीज करावा, जेणेकरून आम्ही त्यांना देऊ शकू. आपण त्यांना समजवतो आहे आणि त्यांनी असं कोणी करू नये हे त्यांना विनंती.
आणि सर, आत्महत्या झाली तर मग?
हे आपण त्यांना विनंती करतोय सर की बा असं काही कोणी करू नका. आपण निरोप आलेला आहे की दिवाळीच्या आत फंड रिलीज होत आहे, तर उद्या परवा फंड रिलीज झाले तर दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये ऑफिस चालू लावून त्यांचे आपण देयकं पारित करू.